नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघणार आहोत की ओव्हम पिकअप शस्त्रक्रियेनंतर कोणती लक्षणं ही काळजी करण्यासारखी असतात आणि पेशंटनी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये येणं गरजेचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की ओव्हम पिकअप ही सगळ्यात प्राथमिक शस्त्रक्रिया असते, ज्यामध्ये आपण जी दहा बारा दिवस अंडी वाढवलेली असतात ती आपण योनी मार्गातनं लेझर मशीननी बाहेर काढत असतो. नव्वद ते ब्याण्णव टक्के पेशंटमध्ये पेशंट सकाळी ॲडमिट करून संध्याकाळी डिस्चार्ज होते. कुठल्याही प्रकारचा टाका येत नाही, कट येत नाही, ब्लिडिंग होत नाही किंवा कुठलाही त्राससुद्धा होत नाही. साधारण पाच ते दहा टक्के पेशंटमध्ये हा पहिल्या दिवशी जरी त्रास नसेल तरी काही पेशंटला दोन दिवसानंतर काही त्रास चालू होतो, ज्यामधला कुठला त्रास नेमका तुम्हाला झाला तर हॉस्पिटलमध्ये येणं कंपल्सरी आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. सगळ्यात प्राथमिक महत्त्वाचं म्हणजे प्रमाणाबाहेर अगदी गडाबडा लोळे इतकं जर दुखायला लागलं पोटात पण आधी दुखत नव्हतं तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये येणं गरजेचं आहे. सोनोग्राफी करून त्या अनुषंगाने लागेल तर गोळी, औषधं, इंजेक्शन जी आहेत ती देता येतात. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला पोटामध्ये फुगल्यासारखं वाटत असेल किंवा वारंवार उलट्या किंवा नॉशिया होत असेल तरीसुद्धा आपल्याला काही वेळेला गोळ्या, इंजेक्शन देऊन हा आराम देता येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला लघवीचं प्रमाण कमी वाटत असेल, म्हणजे दिवसाला जर तुम्ही चार पाच वेळा जात असाल लघवीला, लघवी चांगल्या प्रमाणात होत असेल तर काहीच काळजी करायचं कारण नाही. ह्यापेक्षा कमी वेळा जर तुम्हाला लघवी झाली किंवा अगदी गडद पिवळ्या रंगाची लघवी झाली, लघवीला चरचरत असेल, असं काही असेल तर मात्र ताबडतोब टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांना दाखवायची गरज आहे. ही लक्षणं पेशंटला माहिती असणं फार गरजेचं आहे. Mostly ninety five percent and above पेशंट्सना अजिबात कुठलाही त्रास होत नाही, पण ज्या दोन ते पाच टक्के पेशंटना होऊ शकतो त्यांना हे माहिती असणं फार गरजेचं आहे आणि वेळ काळ न बघता ताबडतोब इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये अशा पेशंटनी दाखवल्यास योग्य तो ट्रीटमेंट वेळेत करता येते. धन्यवाद.